श्री काशीखंड कथासार अध्याय बत्तीसावा. कुटीराचा उद्धार. गंगामहिमा. दशहरा व्रत. शिवपार्वतीपुत्र कार्तिकस्वामी अगस्त्य ऋषी व लोपामुद्रा यांना म्हणाला, जो मनुष्य स्नान करतेवेळी हर हर गंगे हर हर गंगे असा उच्चार करेल त्याचे सर्व पाप नाहीसे होईल. जो मनुष्य गंगापूजन करेल त्याच्यावर महादेव प्रसन्न होतील. तसेच जो गंगामृत प्राशन करेल तो मुक्त होईल. अशा प्रकारे गंगामाहात्म्य सांगितले. अगस्ती ऋषी कार्तिकेयला म्हणाले, अत्यंत पवित्र अशा गंगास्नानाने कोणाचा उद्धार झाला ते सांग. कार्तिकेय म्हणाला, ऋषीवर, मी तुम्हाला कुटीर नामक एका गृहस्थाची कथा सांगतो. मृत्यू झाल्यानंतर गंगास्नान घडल्यामुळे त्याचा उद्धार कसा झाला त्याचे वर्णन या कथेत आहे. रेवा नदीच्या तीरावर एक सात्विक गृहस्थ राहत होता. पूर्वजन्मीच्या पापामुळे त्याच्या सर्वांगावर कोड होते. सात्विक असूनसुद्धा तो व्यभिचारी होता. त्याचे एका स्त्रीबरोबर अनैतिक संबंध होते. त्या दुष्ट दाम्पत्यास एक कुपुत्र झाला. या बालकाच्या जन्माच्या वेळी वाईट ग्रहमान होते. त्यामुळे तो दुराचारी निघाला. आईवडिलांनी त्याचे नाव कुटीर असे ठेवले. कुटीरने तारुण्यात पदार्पण केले. त्याला मदिरा व मदिराक्षी संगत लागली. वाईट मित्राच्या संगतीमुळे तो मांसभक्षण करू लागला. तसेच लोकांना लुबाडू लागला. त्याच्या दुष्टपणाला सीमाच नव्हती. त्याने अनेक लोकांना ठार मारले. त्यानेसुद्धा एका स्त्रीबरोबर प्रेमविवाह केला. अशा दुष्ट लोभी कामांध कुटीर देशांतर करून रेवा नदीच्या दक्षिण तीरावर गेला. तो दंडकारण्यात गेला. विंध्य पर्वत ओलांडून तो सह्याद्रीच्या घनदाट अरण्यात शिरला. तेथे अनेक हिंस्र श्वापदे होती. कुटीर नशेमध्ये होता. अरण्यातून जात असताना एका वाघाने त्यास ठार मारले. वाघाने त्या कुटीरचे प्रेत थोडे भक्षण केले व निघून गेला. त्या प्रेताभोवती असंख्य गिधाडे जमली. तिकडे यमदूतांनी त्याचा सूक्ष्म देह यमपुरीस नेला. दूतांनी यमास विचारले, स्वामी, याला स्वर्गात पाठवायचे का नरकात धाडायचे? यम म्हणाला, अशा चांडाळास नरकात ढकलून द्या. याने आयुष्यभर एकही पुण्यकर्म केलेले नाही. यमदूतांनी कुटीरास नरकात ढकलले दिले. गिधाडे व इतर हिंस्र श्वापदे त्याच्या प्रेतावर तुटून पडली.
त्याचे पाय तोडून गिधाडे ते लचके घेऊन आकाशात उडाले. कुटीरच्या मांसावरून त्यांच्यात भांडणे सुरू झाली. त्यामुळे ते गिधाडे उडत उडत पवित्र गंगेच्या पात्रावरून गेली. भांडणामुळे कुटीराचा पाय गंगेच्या पवित्र जलात पडला. त्यामुळे शंभर शिवगण दिव्य विमानात बसून यमलोकी जाऊ लागले. यमपुरीत आल्यानंतर शिवगण यमास म्हणाले, कुटीराला तू नरकात का पाठवलेस? तो पुण्यात्मा आहे. त्याला आमच्या स्वाधीन कर. आम्ही त्याला शिवलोकी घेऊन जाणार आहोत. शंभू महादेवाच्या आज्ञेनुसार आम्ही येथे आलो आहे. यम म्हणाला, शिवगणांनो, तुमचा काहीतरी गोंधळ झाला आहे. कुटीर पुण्यात्मा नसून पापात्मा आहे. सात्विक असूनसुद्धा त्याने एकही पुण्यकर्म केले नाही. आयुष्यभर वाईट आचार, विचार, उच्चार, आहार याचे पालन केले. याच्यासारखा महापापी पृथ्वीलोकावर सापडणार नाही. पृथ्वीवर धर्म संस्कृती टिकून राहावी म्हणून देवाने संतांची निर्मिती केली आहे. पण या चांडाळाने अनेक निरपराध लोकांना ठार मारले. तसेच अनेक स्त्रियांबरोबर विवाहबाह्य संबंध ठेवले. मनात दुष्ट भाव असल्यामुळे अनेक लोकांना छळून काढले. सात्विक असूनसुद्धा मदिरा व मांस भक्षण केले. याची पापे लिहून लिहून चित्रगुप्तसुद्धा थकून गेला. त्यामुळे तुम्ही यास शिवलोकी नेऊ नका. हा महापापी आहे. कुटीरास नरकयातना भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. शिवगण म्हणाले, आम्हाला माहिती होते की तू आमचे ऐकणार नाहीस. त्यामुळे आम्ही मंगलमूर्ती श्री गजाननास घेऊन आलो आहे. आता विनायक तुला पूर्ण सर्व काही समजावून सांगेल. गौरीपुत्र म्हणाला, यमा, कुटीर चांगला असूनसुद्धा महापापी होता हे मला मान्य आहे. पृथ्वीलोकावर सर्व लोक वेदसंपन्न सदाचारी नसतात. त्यांच्या मनात जन्मोजन्मी दुष्ट भावना असते. स्वतःला ते सर्वश्रेष्ठ समजतात. अरे, कलियुगात सर्वांची वाईट अवस्था होणार आहे. कलीच्या प्रभावाने सर्व लोक आपले धर्मरक्षणाचे कार्य तोडून अर्थार्जन करण्यास दुर्लभ अनमोल आयुष्य वाया घालवतील. चंगळवाद व भोगवाद वाढेल. त्यांना धर्मबंधनात राहणे आवडणार नाही. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सहा शत्रूंच्या जाळ्यात अडकतील. त्यामुळे पृथ्वीलोकावर काहीजण धर्मरक्षणाचे कार्य करतील.
सदाचार व सत्संगती आवश्यक आहे. मला पिताश्रींनी सांगितले की कुटीरास शिवलोकी घेऊन ये. कुटीराने गंगास्नान केले आहे. कुटीराचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा पाय गिधाडांमार्फत गंगाजलात समर्पित झाला. त्यामुळे तो शिवलोकी येण्यास पात्र आहे. गंगास्नानाच्या महान पुण्यामुळे त्याची सर्व महापापे नाहीशी झाली आहेत. गजाननाच्या सांगण्यानुसार यमाने कुटीरास सोडून दिले. शिवगणांनी कुटीरास दिव्य विमानात बसविले. शिवगण, गणेश, कुटीर शिवलोकी गेले. यमाने चित्रगुप्तास बोलावून घेतले व म्हणाला, हे चित्रगुप्ता, पृथ्वीवरील सर्व लोकांच्या पापपुण्याचा तू हिशोब ठेवतोस. मग त्यांच्यामध्ये चुका कशामुळे होतात? तू कुटीराची असंख्य पापे लिहिलीस. त्याच्या नावावर एकसुद्धा पुण्यकर्म नव्हते. तरीसुद्धा मोठ्या सन्मानाने तो शिवलोकी नेला. तुझ्या हातून अशाच चुका होत राहिल्या तर सर्वजण स्वर्गात जातील व नरक ओस पडेल. चित्रगुप्त म्हणाला, स्वामी, पृथ्वीवरील सर्व लोकांचे पापपुण्याचा हिशोब करतो. पण वाराणसी काशीच्या पंचक्रोशीत काय घडते हे मला कळत नाही. जे लोक देवाची भक्ती करतात, तीर्थयात्रा करतात, अनेक पुण्यकर्म करतात त्यांना अफाट पुण्य प्राप्त होते. उत्तरवाहिनी गंगाजलाचा प्रवाह एवढा पवित्र आहे की त्यात जरी अस्थी पडल्या तरी त्या जीवात्म्यास शिवलोकाची प्राप्ती होते. तो जन्ममरणाच्या दुष्टचक्रात अडकत नाही. जे शिवभक्त काशीयात्रा करतात, अखंडपणे ॐ नमः शिवाय असा जप करतात, दर सोमवारी दर सोमवारी उपवास करतात, तसेच महाशिवरात्रीचे पुण्यदायी व्रत करतात, अशा शिवभक्तांचे पाप लिहिण्यास मी असमर्थ आहे. या शिवभक्तांसमोर तुमचेही काही चालणार नाही. सर्व शिवभक्त जीवनयात्रा संपल्यानंतर शिवलोकीच जाणार. पृथ्वीवरील जे लोक स्नान करतात, हर हर गंगे हर हर गंगे असा उच्चार करतात त्यांचे सर्व पापे नाहीशी होतील. गंगामातेची लीला अगाध आहे. गंगाजलामुळे तुमचे हर हर गंगे हर हर गंगे असा उच्चार केल्यामुळे व पुण्यदायी काशीयात्रा केल्याने पृथ्वीवरील अनेक पापीजनांचा उद्धार होणार हे निश्चित. गंगास्नान घडल्यामुळे कुटीरचा उद्धार असा झाला ते तुम्हाला कळलेच. कार्तिकेय अगस्त्य ऋषींना म्हणाला, दहा दिवस दशहरा व्रत करून अनेक लोकांची स्वतःचा उद्धार करून घेतला. अनेक व्रतात हे दशहरा व्रतसुद्धा प्रत्येकाने करावे. हे व्रत केल्याने महान पुण्य प्राप्त होते. दशहरा व्रत केल्याने एक करोड देवदेवता संतुष्ट, तेहतीस करोड।
देवदेवता संतुष्ट होतात. अगस्त्य ऋषी म्हणाले, हे शिवपार्वतीसुता, या पुण्यदायी दशहरा व्रताची सविस्तर माहिती सांग. मी सुद्धा हे दशहरा व्रत करीन. कार्तिक स्वामी म्हणाला, आपल्या विनंतीस मान देऊन मी हे व्रत कसे करावे याबाबत मार्गदर्शन करतो. वैशाख शुद्ध प्रतिपदेपासून दहा दिवस कडक उपवास करावा. दिवसभरात फक्त जल प्राशन करावे. साबुदाण्याचे वडे, खिचडी, राजगिरा लाडू, मेवा मिठाई इत्यादी नानाविध पदार्थांपैकी काहीही खाऊ नये. ज्यांना कडक उपवास जमत नसेल त्यांनी दुधाहार किंवा फलाहार करावा. गंगामातेची सुवर्णाची मूर्ती करून घ्यावी व दहाव्या दिवशी गंगातीरी तिची मनोभावे कुटुंबसह सहित पूजा करावी. स्वतःच्या कल्याणाबरोबर कुटुंबातील सर्व सदस्यांचा सुद्धा उद्धार करणे आवश्यक आहे. गंगेच्या पवित्र तीरावर घटस्थापना केल्यानंतर त्यावर साडेतीन हात वस्त्रपट लावावा. सा सुवर्णिक अष्टगंधांनी युक्त गंधअक्षता त्या पवित्र घटात मूर्ती ठेवून तिला वाहाव्यात. सुगंधी फुलाच्या माळा घटाला घालाव्यात. दशदीपांनी, दहा ज्योतींनी गंगामातेची आरती करावी. घट दर्पणावर ठेवावा. आठ दिशांनी आठ दीप ठेवावे. मग ते पवित्र घट दहाव्या दिवशी गंगेच्या पवित्र प्रवाहात सोडून द्यावे. सायंकाळी गंगा सहस्त्रनाम म्हणून या घटप्रवाहात दीपासह सोडावा. अशा प्रकारे महापुण्यदायी दशहरा व्रत करावे. अगस्त्य ऋषी म्हणाले, गंगामातेची सुवर्णमूर्ती करणे गरिबांना अशक्य आहे. त्यामुळे गोरगरिबांनी हे व्रत कसे करावे? कार्तिकेय म्हणाला, गंगेमातेच्या मनात उच्च नीच, श्रीमंत गरीब असा कोणताही भेदभाव नाही. गंगामाता व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या हृदयातील भाव बघते. ज्याचा जसा भाव त्याप्रमाणे ती प्रसन्न होते. गोरगरिबांनी सुवर्णमूर्तीऐवजी धान्याच्या पिठाची मूर्ती केली तरी चालेल. या दशहरा व्रतामुळे दहा दिवसाची पापे, सर्व दोष नाहीसे होतात. अशा प्रकारे गंगेचा महिमा आहे. जो कोणी हा अध्याय श्रवण करेल त्याची सर्व पाप नष्ट होतील. सध्या पाठक सहंत्री सदो दुःख विनाशिनी. सुखदा मोक्षदा गंगा गंगेव परमांगती. विष्णु के चरणों में गंगा जी का वास है. गंगा जी के मन है मन में हरि का निवास है. दिव्य प्रकाश है. ओम गंगे माता, ओम गंगे माता. जो नर तुझ्या तुझको धाता मनोवांछित फल पाता. चंद्र सी ज्योत तुम्हारी तू पाप करने वाली माता. शरण पडे जो तेरे वो नर तर जाता. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.